नमस्कार, मुंबई कुणाची या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. घाटकोपरच्या शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या इथे मी उभा आहे. एवढा सुंदर पुतळा आहे, त्याच्यासमोर निदर्शन होत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या वतीने निदर्शनं होत आहेत. निदर्शनं करण्यासाठी आपण बघतोय लोक इथे जमा झाले आहेत. पण बाजूलाच बघा, बाजूला सगळा फौज फाटा जो आहे, पोलीस पोलीस बंदोबस्त जो आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतोय. सगळे पोलीस बंदोबस्त या निदर्शनासाठी पाहायला मिळतोय. पण आता हे आंदोलन सुरू झालेलं आहे. अर्थसंकल्प जो केंद्राने सादर केला त्याच्यामध्ये मुंबईला आणि महाराष्ट्राला काय मिळालं असा सवाल जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे कार्यकर्ते विचारतात. निवडणुका जवळ आहे, चार महिन्याच्या तोंडावर निवडणुका आहेत, कधी निवडणुका लागू शकतात आणि अशा परिस्थितीमध्ये वातावरण तापलेलं आहे आणि हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी. नमस्कार, नमस्कार, नमस्कार अमोल, एकदम निवडणुकीचं वातावरण तयार झालंय.
आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्याचं एकच कारण आहे की राज्याचे जे अर्थमंत्री आहेत त्यांनी जेव्हा इथं महाराष्ट्रामध्ये जेव्हा अर्थसंकल्प सादर केला तेव्हा त्यांनी सांगितलं विशेष राज्याचा दर्जा आम्ही केंद्राकडून आणणार. अरे पण फंडच दिलेला नाही आहे. सात हजार कोटी रुपये फक्त महाराष्ट्राला दिलेले आहेत. इतर दोन राज्यांना जर आपण पाहिलं चौऱ्याहत्तर हजार कोटी, म्हणजे सेंट्रलमध्ये जे सरकार आहे या दोन राज्यावर अवलंबून आहे. त्यामुळे त्या सरकारने त्या दोन राज्याचा फक्त या ठिकाणी विचार केलेला आहे, इतर कोणत्याही राज्य बिलकुल विचार केलेला नाही आहे.
महाराष्ट्राचा विचार नाही केला, हा
महाराष्ट्राच्या तरुणांमध्ये प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे.
हा
या सरकारने देखील कंत्राटी नोकरी पद्धतीने भरण्याचं काम केलं, त्याला देखील आम्ही विरोध केला.
हा
परंतु आम्हाला अपेक्षा होत्या की विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती देशा काहीतरी मिळेल, परंतु असं काहीच मिळालं नाही.
महाराष्ट्राला एक काहीतरी पॅकेज मिळेल. आता चला काहीतरी पॅकेज मिळेल ही आशा होती. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत. एक मोठं राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणात होत आहे आणि आता निदर्शनं सुरू आहेत. हातात टरबूज आहे बघा, म्हणजे कलिंग, याला कलिंगड म्हणतात ना, टरबूज, टरबूज पण म्हणतात.
तर तर
चला आता तुझं नाव काय, कशासाठी आला इथे, कसलं आंदोलन करतोय?
शैलेंद्र. आंदोलनासाठी आले, आंदोलनासाठी. नोकरीच आहे, नोकरी नाही, महाराष्ट्रात काही नाही आहे.
हा हा
आम्ही बेरोजगार उभा आहे. आम्ही पंधरावी केलं, आम्ही शिक्षा करून इकडे उभा आहे, आंदोलनासाठी केलंय साहेबांबरोबर आम्ही.
हा केंद्र सरकार तर म्हणतंय आम्ही रोजगार देतोय.
कुठे दिले रोजगार?
हा
कुठे आहे रोजगार? दाखवा मला. I I टीचे कॉन्ट्रॅक्ट झाले, बी आर सी कॉन्ट्रॅक्ट झाले, आम्हाला काय भेटत नाही.
हा
किती अभ्यास करू?
नोकरी नाही, फक्त गाजर दाखवतायत, बाकी काही नाही.
कुठे आहे आपण?
फक्त नावाखाली फक्त की का बा नोकरी भेटणार, नोकरी भेटणार, पण फक्त नोकरी तर भेटत नाही, गाजर देतात फक्त. प्रत्येक भाषणात त्यांचा एवढंच असतो की आम्ही एवढ्या लोकांना नोकरी दिली, एवढ्या लोकांना नोकरी दिली, पण आजपर्यंत सिद्ध झालंच नाही की कोणाला नोकरी दिली त्या लोकांनी.
हे बघा, आता अर्थसंकल्प अजितदादांनी सादर केला, ते पहिले तुम तुमच्याच पक्षात होते. त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, ऑगस्टमध्ये तीन हजार रुपये मिळणार आहेत, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सो बारा हजार रुपये पडणार आहेत आणि डेव्हलपमेंटसाठी म्हणजे र- रस्ते तयार होत आहेत, अटल सेतू झाला, हे एवढी सगळी कामं होत आहेत ना.
हे सगळे जुमलेबाजी आहे, काही होणार नाहीत. हे फक्त नावाखाली, फक्त नावासाठी ते लोक करतायत विधानसभेच्या हिशोबाने.
विधानसभेच्या
हा.
हा, निवडणुकीसाठी हे सगळं नाही. लाडकी बहिणीची योजना काढली, त्या त्याच्यात पण काही नाही भेटणार आहे लोकांना, फक्त नावापुरती. आधी प्रत्येक एक, एक व्हायरल व्हिडिओ झालाय मधी की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की फक्त ते हे लोकांसाठी, लोकांपर्यंत पोचवा की आम्ही देऊ म्हणून, पण देणार नाही कोणाला.
हा. हा. एक कोटी महिलांनी फॉर्म भरलेत ऑनलाईन.
भरले ते पण भेटणार की नाही भेटणार ते पण शक्य नाही.
कसं काय?
त्यांनी एक कोटी तरुणांना रोजगार देणार होते, अशा खूप घोषणा केल्यात, खूप जुमलेबाजी सरकारने जुमले केलेले आहेत, पण कोणतीही सक्सेस झालेली नाहीये. हे विधानसभेची निवडणूक तोंड दोन महिन्याच्या तोंडावर आलेली आहे, म्हणून अशा लोकप्रिय घोषणा करण्याचं काम हे सरकार करतंय, जनप्रिय घोषणा करतंय, पण हे घोषणाबाज सरकार आहे.
पण सरकारचा हक्क आहे ना, तुमचं सरकार आल्यावर तुम्ही सुद्धा वीज माफी करणार, हे करणार, ते करणार, असं
यांची नाही, असं आम्ही कधीच म्हटलो नाही वीज माफी कधी करणार. उलट पवार साहेबांनी वीज माफी जर केली तर देश अर्थसंकटामध्ये जाईल, वीज माफी अशी मोफत करू शकत नाही असं पवार साहेबांनी वारंवार सांगितलं. आम्ही अशी लोकप्रिय घोषणा करून जनतेची भूलथाप करत नाही, परंतु हे सरकार खोके सरकार आहे. पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन आमदार फोडण्याचं काम केलं, पक्ष फोडण्याचं काम केलं, आणि हे सरकार म्हणजे घटनाबाह्य सरकार आहे. यांच्यावर महाराष्ट्र जनतेचा कोणाचा विश्वास नाहीये आणि त्यातल्या त्या तरुणांचा देखील विश्वास नाहीये.
घटना. आता एकनाथ शिंदेवर तुम्ही घटनाबाह्य म्हणता, सात खासदार निवडून आले अमोलजी.
हे बघा, आता ते सात खासदार कसे निवडून आले, त्यांनी एका मतदारसंघामध्ये किती कोटी रुपये खर्च केले, एकशे ऐंशी ऐंशी कोटी रुपये खर्च केले. अशा पद्धतीने ह्या निवडणुका झालेल्या आहेत. ते सात पण आले, ते अवसान घातकी त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. हे विधानसभेमध्ये दोनशे पंचवीस महाविकास आघाडी जिंकणार आणि मिंदे सरकारला खुर्चीवरून खाली खेचणार.
चला, आता हे कार्यकर्ते पण इथे. काय साहेब, नाव का तुमचं?
माझं नाव इम्रान तडवी.
इम्रान इम्रान, आता हे जे निदर्शन होत आहेत त्याचा फायदा निवडणुकांमध्ये होईल का विधानसभेचा?
तडवी. हा, झाला पाहिजे ना, झाला पाहिजे, कारण लोकांना कळते की बाबा हे सरकार जाणून बुजून लोकांना अं, बेवकूफ बनवतोय.
हा, कसं काय होईल? हा
आणि परत आता हे लाडकी बहिणी योजना आणली आहे, फॉर्म भरायचं, असं किती फॉर्म भरले?
हा एक कोटी फॉर्म भरले, एक कोटी अजितदादांनी.
हे फॉर्म तर हे फॉर्म तर ठीक आहे, याच्या अगोदर महाराष्ट्र बीएमसी साठी जॉब जॉब साठी फॉर्म भरले ऑनलाईन, किती आम्ही ऑनलाईन फॉर्म भरून जॉब साठी किती ट्राय केलं, काहीच झालं नाही हो साहेब.
हा हा तुमचं नाव काय?
साहेब, माझं नाव पवन काळे.
पवन. पवन, काय करता तुम्ही?
साहेब, मी मुंबई कार्यकारिणी सदस्य आहे. आदरणीय अमोलजी आमचे अध्यक्ष आहेत युवकांचे, आणि हे आज ते आंदोलन घेतलेलं आहे ते अर्थसंकल्पाच्या विरोधात आहे.
घरी कोण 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 आहे?
हा महाराष्ट्रावरती दुजा भाव आहे. एक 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 वाट्याला बोलतात लाडकी बहीण लाडका भाऊ, यांना लाडकी बहीण लाडका भाऊ विधानसभाच्या तोंडावरती लक्ष देतात का? आता काय महाराष्ट्राला दुजा भाव का? म्हणजे महाराष्ट्र आज छत्तीस टक्के टॅक्स भरतो. हा महाराष्ट्र सर्व राज्याचा मोठा भाऊ आहे.
महाराष्ट्राला असं सावत्र वागणूक का?
आता अमित शहा जे आहेत ते आता महाराष्ट्रावर लक्ष देणार आहेत. हा, महाराष्ट्राच्या विधानसभेला अमित शहा लक्ष देणार आहेत. काय अवघड वाटते महाविकास आघाडीला.
साहेब, ते त्यांचं काम करतायत, ते ते लक्ष देणारच ना. आणि त्यांची शेवटी पवार साहेबांवरती टीका केल्याशिवाय ते पुढे जातच नाही.
हा
जर का त्यांनी महाराष्ट्रामध्ये एवढा विकास केलाय तर त्यांनी विकासावर बोलावं. मग आदरणीय पवार साहेबांवरती ते का टीका करतात?
हा हा
कारण त्यांना माहिती आहे या महाराष्ट्रामध्ये आता जनतेचं पूर्णपणे मन झालेलं आहे. आता हे जनतेला हे मोदी सरकार नको आहे. या राज्यामध्ये जनता कंटाळलेली आहे मोदी सरकारला, शिंदे सरकारला, सगळे जनता हे त्रस्त झालेले आहे.
आता तुम्ही तु- आता आता तुम्ही शिंदेचं नाव घेतलं तर मुख्यमंत्री शिंदेचं काम एकदम धडाकेबाज आहे. कुठलंही काम असेल लगेच फोन फोन करतात.
अहो
दुसरं हे, आता माझं ऐका, आता तुम्ही विरोधक आहात म्हणून तुम्ही टीका करता, पण आतापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांमध्ये एकनाथ शिंदे यांचं काम म्हणजे अं, एखादी अ, तक्रार आली तर पटकन निवारण करण्याचं काम करतात. ते इरसालवाडीमध्ये जातात, ते रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला असेल तरी थांबतात, पटकन फोन करतात. त्यांचं काम कसं आहे?
अहो साहेब, जो त्यांचा रस्ता आहे येण्या जाण्याचा, तुम्ही त्या रस्त्यावरती हायवेवरती जाऊन बघा ना किती आज खड्डे झालेले आहेत साहेब. तो त्यांचा नेहमीचा येण्या जाण्याचा रस्ता आहे, ते साधे खड्डे विजवत नाहीये. त्या खड्ड्यामुळे आज किती अपघात होतात, किती लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले साहेब. जरा याची आकडेवारी करा. मुंबई आदरणीय मुख्यमंत्रीचा तो रोजचा रस्ता आहे तरी तिथे खड्डे आहेत, ते खूप विजवले जात नाही. आणि साहेब फक्त बघा, मीडियासाठी दाखवणं एक वेगळं आणि मग करणं एक वेगळं. हे जरा आजकाल जरा व्हिडिओ सरकार आहे, हे शिंदे सरकार नाही, व्हिडिओ सरकार आहे.
अच्छा, मला आता मला सांगा, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री चालतील तुम्हाला?
सर काय ना चालणार. तुम्ही कोरोनामध्ये त्यांच्या कालावधीमध्ये काम बघितलं आहे. उद्धव ठाकरे हे सर्व लोकांना सर्व
तुम्ही महाविकास, तुम्ही पवार गटाचे कार्यकर्ते आहात, तुम्हाला चालेल?
हो साहेब, हो चालेल साहेब. तो आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब जे काय ते महाविकास आघाडी निर्णय घेईल त्या निर्णयावरती आम्ही कार्यकर्ते काम करत तयार आहोत.
चला, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री चालतील का?
नाही चाल, उद्धव साहेब मुख्यमंत्री चालतील.
पण तुमचा तर पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे, जयंत पाटील मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
मला एकच सांगायचं, लाडकी बहीण योजना हा योजना आली त्या त्यावेळेला आमच्या चेंबूर तालुक्यामध्ये भाजपा सरकारने वीस वीस रुपयामध्ये फॉर्म, म्हणजे हा धंदा चालू केला त्यांनी. वीस वीस रुपयामध्ये फॉर्म, जो फ्री फॉर्म भेटतो तो वीस वीस रुपयाला विकला गेलाय चेंबूर तालुक्यामध्ये. मी चेंबूर तालुका अध्यक्ष आहे, मी सांगू इच्छितो की भाजपा सरकारने माझ्या तालुक्यामध्ये वीस वीस रुपयाला फॉर्म विकलेला गेलेला आहे. त्या योजनेमार्फत त्यांनी धंदा खोललाय, भाजपावाल्यांनी धंदा खोललाय तो.
आता नाही, माझा प्रश्न आहे, आता तुम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आहात, मुख्यमंत्री म्हणून जयंत पाटील हवेत, उद्धव ठाकरे हवेत की नाना पटोले?
आम्हाला जयंत पाटील हवेत, आमचे लाडके नेते जयंत पाटील हवेत.
हा, आता हे तर हे तुमचे कार्यकर्ते म्हणले उद्धव ठाकरे पाहिजे.
जे कोणी असतील, जे आम्हाला पवार साहेब आमचे डिसिजन घेतील ते आम्हाला योग्य आहे. असं नाही बोलू शकतो का उद्धव साहेबच हवेत. हा, जे वरिष्ठ आमचे ठरवतील. आमचा एकच नारा, sharad pawar साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पक्षवरिष्ठ जे ठरवतील तो निर्णय होईल. महाविकास आघाडीचे पक्षवरिष्ठ जो निर्णय घेतील तो मुख्यमंत्री असेल.
हा, बरं, महाविकास आघाडीचा प्रचाराचा मुख्यमंत्री चेहरा कोण पाहिजे? उद्धव ठाकरे की जयंत पाटील की नाना पटोले?
जयंत पाटील साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब आणि सोनिया गांधी साहेब, राहुल गांधी साहेब हे जे ठरवतील तो मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राचा दोन हजार चोवीस ला असणार.
शंभर टक्के.
तुमचं कार्यकर्त्यांचं काय मत आहे?
कार्यकर्त्यांचं मत हेच आहे, महाविकास आघाडी ज्यांच्या पाठीशी उभे राहील त्यांच्या मागे कार्यकर्ते शंभर टक्के उभे राहणार.
चला, अं, मुंबई कुणाची का कार्यक्रम घाटकोपरच्या या अं, काय काय नाव तुझं?
नरेश जाजोरे.
नाव काय?
नरेश जाजोरे.
हा?
नरेश जाजोरे.
आवाज येत नाही. नरेश, काय करतो तू?
कॉलेज.
कॉलेज करतो. तर हे काय करतात सगळे?
चाचा के साथ आया चाचा के साथ आया था.
हा? काय करतात?
इनके साथ आया था.
इनके साथ आया था. अच्छा, घर में कौन कौन है आपके?
पप्पा, मम्मी, भाई, बहन.
पप्पा, मम्मी, भाई है. बहन कितनी है?
एक बहन है.
एक बहन है. तो लाडली बहना का फॉर्म भरा है क्या?
हाँ, अभी अभी नहीं भरा है.
अभी नहीं भरा है. भरने वाले हो?
हाँ.
भरने वाले हो. चला, अं, मुंबई कुणाची या कार्यक्रमात मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतलेली आहेत. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल? काही जण म्हणतात उद्धव ठाकरे, काही जण म्हणतात जयंत पाटील. पण आता निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. निदर्शनं, प्रदर्शनं, यात्रा, पदयात्रा, सभा हे सगळं काही होणार आहे. आणि या सगळ्या सगळ्या प्रचारामध्ये कोण काय म्हणतं, सामान्य माणूस काय म्हणतो, सामान्य कार्यकर्ता काय म्हणतो, हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो. मी तुम्हाला उद्या पुन्हा भेटणार आहे अशाच एका तुमचा इथेच थांबतो. आपण पाहता News State Maharashtra.